भाजपचा मुंबईमध्ये 100हून अधिक जागा जिंकण्याचा अंदाज. भाजपच्या अंतर्गत सर्वेक्षणात महायुतीला बहुमत दिसत असल्याचा निष्कर्ष. भाजपकडून महायुतीत सुमारे 150 जागांची मागणी होण्याची शक्यता. आरोप प्रत्यारोप होतच राहतील, पक्ष बांधणीचं काम सुरू ठेवा. शिंदेंच्या नाराजीनंतरही केंद्रीय नेतृत्व भाजप प्रदेशच्या पाठीशी. राज्यात भाजपची घोडदौड चांगल्या प्रकारे सुरू ठेवा, शहांचा सल्ला. मुंबई पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेचं बैठकांचं सत्र. आज शिवतीर्थवर मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक. मुंबईतील जागा वाटपाबाबत खल होणार. अखेर नेरूळमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा अनावरणाचा मुहूर्त सापडला. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते लोकार्पण. 5 दिवसांपूर्वी मनसे नेते अमित ठाकरेंनी परवानगी न घेता केलं होतं लोकार्पण. नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीसाठी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस. बंडखोरांना थांबवण्याचं राजकीय पक्षांसमोर मोठं आव्हान. आज अनेक ठिकाणच्या लढतीचं चित्र स्पष्ट होणार. लाल किल्ला मेट्रो स्टेशन ब्लास्ट प्रकरणी दहशतवाद्यांच्या फोनमधून धक्कादायक खुलासा. मोबाईलमध्ये आढळले दिल्ली, मुंबई आणि उत्तर प्रदेश सोबतच विविध धार्मिक स्थळांचे व्हिडिओ. दिल्ली पाठोपाठ मुंबई देखील दहशतवाद्यांच्या रडारवर असल्याचा संशय. आज हुतात्मा स्मृती दिवस. मुंबईतील हुतात्मा स्मारक परिसरात जात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून अभिवादन. मुंबईसह स्वतंत्र महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी 107 हुतात्म्यांच्या बलिदानाचं स्मरण. सरन्यायाधीश भूषण गवईंचा सर्वोच्च न्यायालयातील कामकाजाचा आज शेवटचा दिवस. भूषण गवई 23 नोव्हेंबरला निवृत्त होणार, तर न्यायमूर्ती सूर्यकांत 24 नोव्हेंबरला सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारणार. मुंबईच्या वेशीवर बिबट्याचा वावर. नवी मुंबईच्या खारघर टेकडीवर बिबट्या दिसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. बिबट्याला जेरबंद करण्याची वनविभागाकडे मागणी. धुळ्यामध्ये दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांवर बिबट्याची झडप. बिबट्याच्या हल्ल्यात दोघंही जखमी. साक्री तालुक्यातील भाडणे शिवारातली घटना.